श्री सिद्धेश्वर मंदिरासमोरील सार्वजनिक शौचालय काढावे या मागणीसाठी एक लाख सिद्धेश्वर भक्त पालिका आयुक्तांना पत्र पाठविणार आहेत.
सोलापूरचं ग्रामदैवत म्हणून ओळख असलेल्या श्री सिद्धारामेश्वर मंदिराच्या ईशान्येकडील प्रवेशद्वाराजवळ सार्वजनिक शौचालय आहे. हे सार्वजनिक शौचालय काढण्यात यावं म्हणून पालिका प्रशासनाकडे सोलापुरातील सामाजिक सह धार्मिक संघटनेनं पालिका आयुक्तांना निवेदन दिलं. तसंच सिद्धेश्वर मंदिरात महिलांनी महाआरती करून सार्वजनिक शौचालय काढण्याची मागणी केली आहे. याबद्दलची अधिक माहिती अमित रोडगे आणि दत्तात्रय केरे यांनी दिली आहे.
त्यावेळेला तत्कालीन परिस्थितीनुसार जे सार्वजनिक शौचालय बांधलं गेलं, परंतु आता त्याची अडचण अशी होती आहे की त्याचं जे काही मलनिस्सरणाचा जो प्रकार जो त्या-, त्या-, त्यातून जो बाहेर येतो ते पाणी आता तलावामध्ये मुरायला लागलं आहे आणि पाणी पूर्णतः तलावामध्ये उतरत आहे. त्याच्यामुळं तलावाच्या पावित्र्याला, मंदिराच्या पावित्र्याला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाला आहे आणि ते कुठल्याही धर कुठलंही जे ध-, धर्मस्थळं असतात अशा परिसरामध्ये, कोणत्याच धर्मस्थळाच्या परिसरामध्ये अशा पद्धतीचं शौचालय कुठंच नाही आहे. आणि आम्हाला असं वाटतं की लोकभावना समजून आपण पालिका प्रशासन असेल, इथले आयुक्त साहेब असतील, यांनी यांना जवळपास साठ ते सत्तर संघटनांनी त्यांना निवेदनं आत्तापर्यंत दिलेत. मागील तीन महिन्यापासून ह्या लोकांची लोकभावना आहे की हे शौचालय काढलं पाहिजे.
बसव ब्रिगेडचा मी प्रसिद्धी प्रमुख दत्तात्रय केरे. बसव ब्रिगेडच्या माध्यमातून सोलापूर शहरातील ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या ईशान्य दिशेला जे शौचालय आहे ते शौचालय हटवण्यासाठी बसव ब्रिगेडच्या माध्यमातून एक लाख पत्रांची मोहीम ह्या ठिकाणी बसव ब्रिगेडने हाती घेतलेली आहे. यासाठी राजकीय संघटनांनी व सोलापूर जिल्ह्यातील विविध संघटनांनी याचा पुढाकार घेतला होता, मात्र याला कुठेही वाचा जो आहे तो प्रशासनाने फोडला नाही. त्यामुळे बसव ब्रिगेडच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी एक लाख पत्रांची मोहीम जी आहे ती चालू केलेली आहे आणि आम्हाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो बसव ब्रिगेडला मिळत आहे.
या ठिकाणी असलेल्या शौचालयामुळे धार्मिक भावना दुखावल्या जात आहेत. महापालिकेला अनेकदा विनंती करूनही महापालिका नेहमी याकडे डोळेझाक करत आहे. त्यामुळे तातडीनं शौचालय हटवण्यासाठी एक लाख सिद्धेश्वर भक्त पालिका आयुक्तांना पत्र पाठवणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.